स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील दिवाळी बाजार मुख्य रस्त्यावरच भरणार आहे. व्यापाऱ्यांनी आमदार राहुल आवाडे यांची भेट घेऊन आयुक्त पल्लवी पाटील यांना फोन करून माहिती दिली. आमदार आवाडे यांच्या मागणीनुसार आयुक्त पल्लवी पाटील यांनी बाजार भरवायला परवानगी दिली आहे. युवा नेते आकाश माने यांची शिष्टाई सफल झाली. यावेळी व्यापाऱ्यांनी सर्वांचे आभार मानले आहेत. इचलकरंजी शहरातल्या मुख्य रस्त्यावर दिवाळीचा बाजार भरवता येणार नाही या अनुषंगानं आज महापालिकेमध्ये पोलीस प्रशासन आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये बैठक पार पडली. या बैठकीत आयुक्त पल्लवी पाटील यांनी निर्णय घेतला होता की दिवाळीचा बाजार रस्त्याच्या मधोमध बसवता येणार नाही, कुणालाही मंडप घालता येणार नाही असे आदेश काढण्यात आले होते. त्यानंतर आज अतिक्रमण प्रमुखांनी रस्त्यावर व्यापाऱ्यांनी दिवाळीसाठी घातलेले मंडप पोलीस प्रोटेक्शनमध्ये काढले होते. याची माहिती व्यापाऱ्यांनी आमदार राहुल प्रकाश आवाडे यांना दिली. आमदार आवाडे यांनी जय हिंद मंडळजवळ असलेल्या कपडे व्यापाऱ्यांची भेट घेऊन व्यापाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आमदार आवाडे यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांना फोन करून इचलकरंजीची पन्नास वर्षांची ही परंपरा आहे, व्यापाऱ्यांनी कर्ज काढून आपल्या दुकानात माल भरलाय, ते कुठे विकणार आणि इचलकरंजीच्या परंपरेच्या अनुषंगानं व्यापाऱ्यांना या ठिकाणी बसण्यासाठी परवानगी द्यावी अशी विनंती केली. यावेळी आयुक्त पल्लवी पाटील यांनी व्यापाऱ्यांनी नियमात राहून आपला उद्योग सुरू करावा, रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडथळा निर्माण करू नये या अटी शर्तींवर परवानगी देण्यात आली. आमदार राहुल आवाडे आणि युवा नेते आकाश माने यांच्या मदतीनं मोठा मार्ग मोकळा झाला. दिवाळीचा बाजार मुख्य मार्गावरच राहील हे सांगितल्यानंतर व्यापाऱ्यांनी आनंद व्यक्त केला. दिवाळीचा बाजार म्हटलं की मोठी उलाढाल होत असते. जर मुख्य मार्गावरील बाजार इतरत्र हलवला तर व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होईल. या अनुषंगानंच पुन्हा परवानगी मिळाल्यानंतर व्यापाऱ्यांनी आमदार राहुल आवाडे आणि आकाश माने यांचे आभार मानले आहेत.
प्रशासकीयचा एक प्रामाणिक प्रयत्न असतो इमर्जन्सी सर्व्हिस. इमर्जन्सी सर्व्हिस म्हणजे ॲम्ब्युलन्स येणं जाणं, किंवा डॉक्टर मेडिकल सर्व्हिसेस पोचणं, किंवा एखादा फायर त्या ठिकाणी फायर ब्रिगेड येणं, हा एक त्यांचा त्या ठिकाणी इमर्जन्सी सर्व्हिसेस त्या भागामध्ये इमिजिएटली पोचावेत त्यासाठी योग्य ती ट्रॅफिक मुवमेंट असावी हा त्यांचा प्रयत्न असतो. परंतु त्यात योग्य मध्य काढणं योग्य असेल, कारण की आपला सणवार, लोकांची सोय, त्याचबरोबर कुठलीही इमर्जन्सी सेवेला कुणालाही अडचण येता कामा नये, ह्या ह्याच्यातनं एक मध्य काढेल. प्रशासक आपलं आहे, मदत करण्याची त्यांची भूमिका आता आहे. मी आयुक्त पल्लवीताई पाटील त्यांच्याशी मी बोललो, समक्ष बोललो, त्यांनी मदत करायची भूमिका प्रशासक म्हणून त्या ठिकाणी घेतले. फक्त त्यांचा एकच आग्रह होता की इमर्जन्सी सर्व्हिसेस कुठेही त्यांना हॅम्पर होता कामा नये, प्रॉब्लेम येता कामा नये, त्याच्यामध्ये मध्य निघेल. जी परंपरा आहे वर्षानुवर्ष, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जन्मला जन्माच्या अगोदरपासनं या परी या ह्या रोडवरती बाजार भरतो, केंद्रबिंदू आहे बाजाराचा, पंचक्रोशीत नाही तर दोन राज्याचा केंद्रबिंदू या ठिकाणी आहे. त्यामुळं आपण योग्य ती पावलं त्या ठिकाणी उचलली पाहिजेत असं त्यांचं मत होतं. त्या त्या हेतूनं केलं होतं. कुणाला यांचा उद्योगधंदा होता कामा नये, त्यांचा व्यवसाय होता कामा नये, हे काय प्रशासकाचं किंवा सरकार म्हणून आमचं कुणाचंही मत नाही आहे. त्यातनं योग्य मार्ग निघेल आणि आता निघालाय, परवानगी दिल्यास प्रशासकीने इथं त्यांना स्टॉल आणि त्यांची विक्री करायला. फक्त मी त्यांना विनंती काय केली की योग्य ते ट्रॅफिकचे नियम पाळले पाहिजे.
अ, का का
शंभर टक्के असाच पद्धतीचा प प्रॉब्लेम परवाचा गणपतीच्या वेळी नाट्यगृह चौकामध्ये तिथं असणाऱ्या मेडिकल हॉस्पिटल असू देत, नाहीतर लोकांना येण्या जाण्यासाठी व्यवस्था होती, तिथं तो एक विषय आलता. त्याची एक योग्य ती बैठक महानगरपालिकेमध्ये आयुक्तांच्या समावेश त्या ठिकाणी झालेली. त्या बैठकीमध्ये मार्ग निघाला. काही जे मनोरंजनाचे आयटम होते त्याची थोडं शिफ्टिंग आम्ही त्या ठिकाणी केलं. जे ते खाद्यपदार्थाचे जे काय गाडे होते, दुकानं होती, त्यांना जरा जरा जागा सोडण्याची विनंती केली. अतिशय सुरळीत गणपतीचा सण पाडला, कुणाची तक्रार झाली नाही, कुणाची कंप्लेंट झाली नाही, कुणाला इमर्जन्सी सर्व्हिसेस लागत असेल तर त्याची गैरसोय झाली नाही. यावेळीसुद्धा या दिवाळीच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक दिवाळीची परमनंट सोय आता आम्ही या दिवाळीच्या ह्याच्यातनं करणार.
इचलकरंजी शहरामध्ये वारंवार प्रशासन असू दे, पोलीस प्रशासन असू दे, कुठलाही निर्णय घेताना अ, लोकप्रतिनिधींना घेत नाही, डायरेक्ट अंमलबजावणी करते. याकडं सांगाल, मग मिरवणूक असू दे, बाजार असू दे, मग इचलकरंजी शहर आहे अ, भारताच्या बाहेर आहे का?
अजिबात तसा काय विषय नाही आहे. लोकप्रतिनिधीचं कम कंपल्सरी ह्या आपल्या ह्या आमच्या या महायुती सरकारमध्ये ऐकलं जातं, बोललं जातं. आम्ही सतत चर्चेमध्ये असतो. कधी कधी चर्चेत नसतं, कधी कधी मिसकम्युनिकेशन होतं. कधी कधी एखादा विषय आम्ही बसतो तर चर्चेत राहून जातो आणि तसा राहून गेलेला विषय हा एक असं मला वाटतं. त्यामुळं ते काय मिसकम्युनिकेशन आहे की म्हणून विश्वासात घेतलं नाही, परस्पर निर्णय घेतात. काही निर्णय आम्ही घेत असतो, प्रशासक आम्ही मदत करत असतो, प्रशासक घेत असतो, आम्ही मदत करत असतो. आणि कम्युनिकेशन व्यवस्थित आहे आणि गावाच्या हितासाठी, विकासासाठी आम्ही हा निर्णय घेत असतो. धन्यवाद.